आळंदीमध्ये लाठी हल्ल्याचा कुणी आदेश दिला? लावा SIT. समृद्धी महामार्ग सदोष असताना घाईघाईने त्याचं उद्घाटन का केलं? घाईघाईने उद्घाटन केल्यामुळे तिथे जे अपघात झाले, ज्यात हजारो लोक मेले, लावा SIT. Bhima कोरेगावची SIT लावा.
शेतकऱ्यांची आत्महत्या.
शेतकऱ्यांचं आंदोलन लावा SIT.
Nitesh राणेंनी पोलिसांची उडवलेली खिल्ली.
लावा SIT. Abhishek Ghosalkar लावा SIT. Aniksha Jaisinghani प्रकरण लावा SIT. पुन्हा पुन्हा स्पष्टपणे सांगते, देवेंद्रजींना राजेश टोपेंमध्ये रस नाही. राजेश टोपे, पवार साहेब ही नावं त्यांनी अशीच घेतलेली आहेत. SITची भीती ते शिंदेंना दाखवतात. मूळ हेतूपासून भरकटवण्याचं राजकारण चालू आहे का? आणि या सगळ्यांमध्ये आरक्षण राहिलं बाजूला, दुसऱ्याच गोष्टी सुरू झाल्या. जाळपोळ झाली, बीडमध्ये जाळपोळ झाली, मराठा पोरांवरती गुन्हे दाखल झाले. काय जाते हो नेत्यांचं, काय जाते भुजबळांचं तरी, शिंदेंचं तरी आणि फडणवीसांचं तरी, ह्यांचं काय जाते? तेवढ्यापुरती लोक कदाचित जोशमध्ये येतील, घोषणाबाजी होईल, सगळं होईल, पण पुढे जी 10-15 वर्ष केस चालेल ना, त्या पोरांच्या आईवडिलांना कष्ट करून त्या केसेस आणि वकिलांच्या फीस भराव्या लागतील. त्या पोरांचं क्रिमिनल रेकॉर्ड तयार होईल. ज्या आरक्षणासाठी ते भांडतायत, उद्याला ह्याच शिकलेल्या पोरांना की आम्हाला नोकरी मिळत नाही म्हणून आम्ही आरक्षण मागितलं, काय उपयोग आहे? एकदा क्रिमिनल रेकॉर्ड तयार झालं तर त्यांना त्या नोकऱ्या मिळणार नाहीत, just because of their criminal record.
आणि आता तर SIT.
आणि हां, आता त्या SITचं तिकडे पण आलं पाहिजे आपण. SIT लावावी का त्यांनी? लावावी. शिवीगाळीचं समर्थन कुणी करतं का? नाही करत. म्हणजे अगदी मीही, मला असं वाटतं की मी माझी भूमिका फार सम्यक पद्धतीने मांडूच शकते. माझा विरोध जर देवेंद्रजींना असेल किंवा मुख्यमंत्र्यांना असेल तर तो मी सम्यक पद्धतीने मांडूच शकते ना. त्याच्यासाठी मला शिवीगाळ करायची, आक्रस्ताळेपणा करायची काहीच गरज नाही आहे. त्यामुळे त्याचं मी समर्थन करणार नाही. परंतु तुम्ही SIT लावता जरांगेची, मग जरांगेची जर तुम्ही SIT लावत असाल तर अशीच आधीची काही प्रकरणं आहेत त्याची SIT कधी लावणार? बारसू रिफायनरीमध्ये लाठी हल्ल्याचा आदेश कुणी दिला? लावा SIT. आळंदीमध्ये लाठी हल्ल्याचा कुणी आदेश दिला? लावा SIT. समृद्धी महामार्ग सदोष असताना घाईघाईने त्याचं उद्घाटन का केलं? घाईघाईने उद्घाटन केल्यामुळे तिथे जे अपघात झाले, ज्यात हजारो लोक मेले, लावा SIT. Bhima कोरेगावची SIT लावा.
शेतकऱ्यांची आत्महत्या.
शेतकऱ्यांचं आंदोलन लावा SIT.
Nitesh राणेंनी पोलिसांची उडवलेली खिल्ली.
लावा SIT. Abhishek Ghosalkar लावा SIT. Aniksha Jaisinghani प्रकरण लावा SIT.
म्हणजे तुमच्याच भाषेत काही पे.
ते तर आहेच हो, ते तर आहेच. आम्ही पुन्हा पुन्हा म्हणतोय की देवेंद्रजींना राजेश टोपेंमध्ये रस नाही. पुन्हा पुन्हा स्पष्टपणे सांगते, देवेंद्रजींना राजेश टोपेंमध्ये रस नाही. राजेश टोपे, पवार साहेब ही नावं त्यांनी अशीच घेतलेली आहेत. SITची भीती ते शिंदेंना दाखवतात, कारण त्यांचा जो थ्रेट आहे ना की ज्या पद्धतीने आंदोलनामध्ये मंगेश चिवटेचा वावर होता, तो मंगेश चिवटेचा वावर हा त्यांच्यासाठी फार काहीतरी विचार करायला लावणार आहे आणि त्यांना तिथपर्यंत पोहोचायचंय, त्यासाठीची ही सगळी नाटकं चाललेली आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.